मित्रांनो, यंदा पावसानं महाराष्ट्राला वैताग आणलाय. आता थंडीचा हंगाम सुरू झालाय, तरीही पावसाळी वातावरण हटायला तयार नाही. नोव्हेंबर महिन्याचा एकूण अंदाज पाहिला तर या महिन्यातही पावसाचा धोका कायम राहील की गुलाबी थंडी पडेल, याचंच उत्तर आपण आजच्या व्हिडिओत देणार आहोत. भारतीय हवामानशास्त्र विभागानं नोव्हेंबर महिन्याच्या हवामानाचा अंदाज जाहीर केलाय, त्याचाच आढावा आपण घेणार आहोत. पावसाळी वातावरण कधी आणि कुठं असेल, थंडी कधीपासून आणि कुठं पडेल याचं उत्तर देतानाच थंडी कशामुळे पडते आणि थंडीला अडथळा कोण करतं ही माहितीही आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, Batamichi Story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यंदा हवामानाचा लहरीपणा ठळकपणे दिसून आला. पावसाळा लांबला, महाराष्ट्रात त्यानं धिंगाणा घातला. मान्सूनचा पाऊस सुरू होण्यापूर्वीपासून हंगाम संपेपर्यंतच्या काळातले आपण केलेले व्हिडिओ पहा. प्रत्येक वेळी आपण पावसाच्या धोक्याचे संकेत स्पष्ट केले होते. अगदी नोव्हेंबरच्या सुरुवातीपर्यंत महाराष्ट्रात पाऊस राहील असा अंदाजही मांडला होता. ही सगळी माहिती एक पत्रकार या नात्यानं हवामान विभागाच्या माहितीच्या आधारेच आपल्यापर्यंत पोहोचवली. त्याला आपण प्रचंड प्रतिसादही दिला. हा व्हिडिओही तसाच असणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. हवामान अपडेटसह वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, संपूर्ण नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यात थंडीसह पावसाळी स्थिती कुठं राहील हे आपण जाणून घेणार आहोत. पण थंडी काय येते हे सुरुवातीला थोडक्यात समजावून घेऊ. हवामानात बदल होणं हा सगळा वाऱ्यांचा खेळ असतो. ढोबळपणे समजून घ्या, समुद्रातून जमिनीकडे वारे वाहू लागले आणि त्यांनी बाष्प आणलं की पावसाळी स्थिती तयार होते. त्याच्या उलट उत्तरेकडून दक्षिणेकडे कोरडे वारे वाहू लागले की वातावरण बदलतं. महाराष्ट्राकडे पाहिलं तर वातावरणातून बाष्प निघून गेलं आणि उत्तरेकडून थंड कोरडे वारे येऊ लागले की महाराष्ट्रातलं तापमान घटतं, म्हणजे थंडी पडली असं आपण म्हणतो. मित्रांनो, नोव्हेंबरमध्ये थंडी पडणं अपेक्षित असतं, पण याही महिन्यात पाऊस पडत असतो. हा पाऊस खूप नसला तरी उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांना आणि थंडीला तो अडथळा करत असतो. थंडीसाठी कोरडं वातावरण असावं लागतं, पण वातावरणात बाष्प आलं की थंडी पळून जाते. ऑक्टोबरच्या शेवटी एका बाजूला बंगालच्या उपसागरात निर्माण झालेलं मोथा नावाचं चक्रीवादळ आणि दुसऱ्या बाजूला अरबी समुद्रातल्या कमी दाबाच्या क्षेत्रानं महाराष्ट्रात पुन्हा पावसानं जोर धरला. आता नोव्हेंबरमध्ये थंडीचा जोर राहील की पावसाचा, हेच आपण पुढं पाहणार आहोत. सुरुवातीलाच एक स्पष्ट करतो, नोव्हेंबरमध्ये थंडी पडणार आहे, पण वेळोवेळी थंडीला अडथळेही येणार असल्याचं दिसून येते. हे सगळं व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण हवामान विभागानं जाहीर केलेले नकाशे पाहणार आहोत. सुरुवातीला नोव्हेंबरच्या पावसाचा अंदाज देणारा हा नकाशा पहा. त्यात निळसर रंगाच्या भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता असते. हिरव्या रंगाच्या भागात सरासरी इतका पाऊस होऊ शकतो, तर पिवळ्या रंगाच्या भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज असतो. या नकाशामध्ये आपल्या महाराष्ट्राकडे पाहिल्यास अनेक भागात निळसर रंग दिसतोय. नोव्हेंबरमध्ये मुळातच पावसाची सरासरी खूप कमी असते, पण पाऊस त्यापेक्षा काहीसा जास्त असणार हेच त्यातून दिसून येतंय. नोव्हेंबरच्या तापमानाचे नकाशे पाहिले तर रात्रीचं किमान तापमान महाराष्ट्राच्या अनेक भागात सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे, पण दिवसाचं कमाल तापमान सरासरीपेक्षा कमी राहू शकतं. पण एक लक्षात घ्या, नोव्हेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस दाखवला असला तरी तो महिनाभर पडत नसतो. सध्याच्या स्थितीत पाहिलं तर महाराष्ट्रात नोव्हेंबरच्या सुरुवातीच्या आठवड्यात पावसाळी वातावरण राहणार आहे, पण त्यानंतर हळूहळू तापमानात घट होऊन थंडी जाणवणार आहे. त्यामुळं थंडी आणि पावसाची शक्यता याचा जिल्हानिहाय अंदाज आता आपण पाहू. कोकण विभागामध्ये नोव्हेंबरमध्ये सुरुवातीचे काही दिवस सर्वत्र पावसाळी वातावरण असेल. त्यानंतर मुंबई परिसर आणि ठाणे जिल्ह्यासह पालघर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात तापमानात घट होत जाणार आहे. उत्तर महाराष्ट्राकडे पाहिल्यास सुरुवातीच्या काळात नंदुरबार, धुळे, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यात काही भागात पावसाळी स्थिती असेल. त्यानंतर तापमानात घट होईल. प्रामुख्यानं जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात तापमानात जास्त घट होण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पुणे, सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यात पावसाळी स्थिती राहील. त्यानंतर या जिल्ह्यांसह अहिल्यानगर आणि सांगली जिल्ह्यात तापमानात घट होत जाईल. मराठवाड्याचं चित्र पाहिल्यास बहुतांश भागात नोव्हेंबरचा पाऊस सरासरीत असेल. सुरुवातीच्या काळात हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, धाराशिव, जालना आणि परभणी जिल्ह्यात काही भागात पाऊस होईल. नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यानंतर मात्र या भागात तापमानात घट होऊन थंडी पडेल. विदर्भाची स्थिती पाहिली तर नोव्हेंबरमध्ये बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यात नोव्हेंबरला सुरुवातीच्या काळात पावसाची शक्यता आहे. याच भागात नंतर तापमानात मोठी घट होत जाणार आहे. एकूणच काय तर संपूर्ण महाराष्ट्रात नोव्हेंबरच्या सुरुवातीचे काही दिवस पावसाळी स्थिती राहील, पण त्यानंतर तापमानात घट होऊन थंडीचे दिवस अनुभवता येतील असंच सध्या दिसतंय. नवीन घडामोड घेऊन पुन्हा एकदा भेटूयात. धन्यवाद.